तर मुलं मुली लग्न करताना नेमकं काय पाहून लग्न करतात? अर्थात हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मुंबईतलं कारण ऐकलं तर थोडंसं आश्चर्य वाटेल, कारण वेस्टर्न लाईनवरच्या मुली या सेंट्रल लाईनवर राहणाऱ्या मुलांशी लग्न करत नाहीत हे खरं आहे. अशी विचारणा मुंबई हायकोर्टाच्या न्यायमूर्तींनी केली आहे. हा प्रश्न किंवा अशी चर्चा नवीन नाहीये, परंतु मुंबईमध्ये राहणाऱ्यांमध्ये अशी चर्चा नेहमीच रंगत असते, पण ठोस असं कारण कुणालाच सापडत नाही. तर वेस्टर्न लाईनवर लोकलच्या गाड्यांची संख्या जास्त आहे आणि त्या तुलनेमध्ये मध्य रेल्वेवर कमी आहे. तर वेस्टर्नवर राहणाऱ्या मुलींना वाटतं की तिकडे ठाणे, डोंबिवली, कल्याणला कसं राहायचं, तर सेंट्रलवाल्यांना वाटतं की आपण वेस्टर्नकडे सगळी गर्दी असते, मग तिथे नको जायला. त्यामुळे सेंट्रलची लाईन ही मराठमोळी मानली जाते, तर वेस्टर्नवाले स्वतःला थोडेसे दादा टाईप मानतात आणि काहीसे श्रीमंतही समजतात. त्यामुळेच की काय मुंबईतली प्रतिष्ठा तुम्ही कुठल्या लाईनवर घर घेऊन राहता आणि मग लग्न करता यावर ठरत असावी. तर बिचारे हार्बरवाले त्यांचा तर लग्नासाठी विचारच केला जात नसावा, ही देखील सध्या चर्चा सुरू आहे.
मुंबई हायकोर्टातल्या न्यायाधीशांनी काल रेल्वे अधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये एक वक्तव्य केलं की पश्चिम रेल्वे मार्गावरती राहणाऱ्या मुली या मध्य रेल्वे किंवा हार्बर रेल्वे मार्गावर राहणाऱ्या मुलांना लग्नासाठी होकार देत नाहीत. खरंच हा इतका गंभीर प्रश्न झाला आहे का? मुंबईतल्या वाहतुकीमुळे लग्न करणं देखील कठीण होऊन गेलंय का? आपण विचारूया थेट पश्चिम रेल्वे मार्गावरती राहणाऱ्या मुलींशीच आपण या संदर्भात बोलणार आहोत. तुम्ही कुठे राहता सांगा, आणि नेमकं जे न्यायाधीशांनी म्हटलं की पश्चिम रेल्वे मार्गावरच्या मुली ह्या मध्य रेल्वे मार्गावरच्या मुलांना लग्नासाठी होकार सहसा देत नाही, तुमचं काय वैयक्तिक मत आहे?
मी महालक्ष्मीला राहते, तर मला असं वाटतं म्हणजे माझे जे कझिन्स वगैरे आहेत त्यांनी पण जे वेस्टर्नमध्ये राहतात त्यांच्याशीच लग्न केलं, कारण की आम्ही आम्ही इकडेच बॉर्न झालो, इकडेच आम्हाला सवय आहे सगळ्या वेस्टर्न याची. म्हणजे आता वेस्टर्न लाईनमध्ये आता रिक्षा वगैरे नाही आहे, त्याची आम्हाला काहीच सवय नाही आहे. आणि तिथे सेंट्रल लाईन वगैरेमध्ये रिक्षा वगैरे असते, तर you know तेच एक पहिल्यापासून ती अशी डेव्हलप झालं आमच्यामध्ये की आम्ही तिथे असं गेलो तर असं वाटतं गावात आलो आहे कुठलं असं आणि तसं, कसे गल्ली वगैरे छोटे छोटे. मग आम्हाला असं वाटतं की आम्ही वेस्टर्नला जास्त प्रिफर करतो.
हा निर्णय व्य अ, वैयक्तिक आहे. आपला आपला आपण निवडू शकतो आणि आपल्याला जे हवं आहे ते आपण हे करू शकतो. असं काही नाही आहे की सेंट्रलवाल्या मुलांना नाही नकार दिला पाहिजे. ते चांगले असतील तर होकार देण्यासाठी काय हरकत नाही आहे. पण मी स मोस्टली वेस्टर्नला राहते आणि मला तिकडचं ट्रॅव्हलिंग बरं वाटतं. सेंट्रल गे मध्ये गेल्यावर थोडं वेगळं वाटतं, म्हणून मी वेस्टर्नच प्रेफर करीन.
पण परंतु मुलांना नकार देतात हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही, हे योग्य नाही आहे. मुलगा चांगला असेल तर नकार का द्या ना? ॲक्चुअली मुलाबरोबर आपल्याला आयुष्य घालवायचं आहे, तर मग काय हरकत आहे? चांगला असेल तर चालेल ना, असं.
अ, मी सेंट्रलला राहते, पण मी वेस्टर्ननी प्रवास करते. तर मला ह्याचा मीन समजलं नाही आहे, कारण त्याचा सेंट्रल रेल्वे वेस्टर्न रेल्वेशी काय एवढं मतलब येत नाही, काहीच मिनिंग नाही आहे त्याला. जे मुलं चांगली असतील तर ठीक आहे, वेस्टर्नशी आणि सेंट्रलशी काय आपला फायदा नाही आहे त्याच्यात, त्या मुलाशी.
मुलगा म्हणून तुला काय वाटतं, एक मुलींमध्ये जर असा समज असेल तर कितपत योग्य वाटतं?
माझ्या मते तरी मुलीने नकार न द्यावा अशा कारणामुळे. जर मी स्वतः सेंट्रलला राहणारा मुलगा आहे आणि मला तर असं वाटतं, जर मुलगा जर चांगला असेल तर मुलीने होकार द्यावा.
म्हणजे माझं तरी मत आहे असं की जर वेस्टर्न लाईन आणि सेंट्रल लाईनच्या जर मुली मुलगा मुलगी जर वेस्टर्न लाईनची असेल आणि सेंट्रल लाईनची जर मुलगा असेल तर त्यांचं मन जुळले पाहिजे, अजून काय नाही. जसे हा म्हणाला, त्यांचं मन जुळले असतील तर लग्नासाठी नकार देण्याचे काही प्रॉब्लेम नाही आहे. ठिकाण राहणं वगैरे ह्याचं काही मान्य नाही होत. जर साथ असेल एक दुसऱ्यांशी तर बरोबर आहे.